शेतकरी मित्रांनो, हरभरा सध्या एक महिन्याच्या वर म्हणजे 40-45 दिवसाचा झाला आहे, पण कुठे कुठे हरभराची वाढ पाहिजे तशी झाली नाही असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्याचप्रमाणे फुलधारणासुद्धा कमी वाटत आहे. मग शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस काय नियोजन करायचे आहे, कोणती फवारणी घ्यायची आहे, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे AgriSakha सुमीर आणि माझ्या AgriSakha या यूट्यूब चॅनलवर मी आपण सर्वांचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 26 डिसेंबर. व्हिजिट करताना शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की हरभऱ्याची वाढ पाहिजे तशी नाही आणि फुलंसुद्धा कमी दिसत आहे. तर याचे सगळ्यात मोठे कारण मला दिसते ते म्हणजे 22 डिसेंबरपासून सतत ढगाळ व मंद वातावरण, यामुळे हरभरा जसच्या तशाच अवस्थेत दिसत आहे. मग अशा वेळेस कोणते PGR tonic आपल्याला घ्यायचे आहे, तर त्यात मी सांगू इच्छितो ते म्हणजे एक्सल कंपनीचे विद्युत किंवा सुमिटोमो कंपनीचे ताबोली, ज्यात पॅक्लोबिट्रॉझॉल 40% असून हे उत्कृष्ट प्लॅन्ट ग्रोथ रेग्युलेटर आहे, जे झाडाची वाढ नियमित करून फुटवे काढण्यास मदत करते व फुलधारणीसुद्धा फायदेशीर ठरते. झाडाची होणारी अनियमित वाढ किंवा अनावश्यक वाढ थांबवून त्याची ऊर्जा पिकाच्या अवस्थेनुसार वळविण्याचे कार्य हे करते. याचा डोस 15 लिटरला फक्त 3 ml आणि 20 लिटरला 6 ते 7 ml एवढाच घ्यावा, नक्की फायदा होईल. यानंतर कीटकनाशक म्हणजे सध्या ओल भरपूर पडत आहे, थंडीसुद्धा आहे, कुठे कुठे काही वेळाकरिता ढगाळ वातावरण आपल्याला जाणवत आहे, म्हणजे एकंदरीत अळीसाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. मग इन्सेक्टिसाइडमध्ये इमामेक्टिन बेन्झोएट 5% असलेले कोणत्याही कंपनीचे औषध तुम्ही घेऊ शकता. 15 लिटरला 10 ते 12 ग्रॅम आणि 20 लिटरला 15 ग्रॅम. किंवा आपल्या पिकात जर आपण शेतात जात असाल, व्हिजिट करत असाल आणि निरीक्षण करत असाल, त्या निरीक्षणात आपल्याला अळीचे प्रमाण वाढलेले दिसत असेल, कुठे कुठे अळी आपल्याला दिसत असेल, तर अदामा कंपनीचे बॅराझाईड हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यात निव्हॅल्युरॉन 5.25% प्लस इमामेक्टिन बेन्झोएट 0.9% SC फॉर्म्युल्यात आहे. याचे प्रमाण 15 लिटरला 25 ml आणि 20 लिटरला 40 ml एवढे घेऊ शकता. हे झाले टॉनिक आणि अळीनाशक. आता अजून एक महत्त्वाचे ते म्हणजे विषम वातावरण पाहता बुरशीनाशक कोणते घ्यावे.
तर यात थायफोनेट मिथाईल 70% WP फॉर्ममध्ये असलेले रोको तुम्ही घेऊ शकता किंवा सल्फरयुक्त हारूसुद्धा घेऊ शकता. जर हरभरा पिवळा किंवा खूप जास्त खराब दिसत असेल तर सरळ तुम्ही नॅटिव्हसुद्धा घेऊ शकता. विद्राव्य खतात 12-61-0 हे आपल्याला वाटत असेल तर घ्यावे किंवा झिंक बोर हे सुद्धा चालेल, नाहीतर ताबोली किंवा विद्युतनेच रिझल्ट हमखास मिळेल. शेवटी पंप भरल्यावर स्प्रेडर ॲक्टिवेटर स्वरूपाचे सिलिकॉन स्टिकर हे कोणत्याही कंपनीचे तुम्ही नक्की वापरा. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती शेअर करून पाठवा. तोपर्यंत जय जवान जय किसान.